नमस्कार, मी तनुश्री प्रल्हादराव इंगडे शिवार माझा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. चला तर बघूया आजची शिवार फेरी.
खरीप हंगामाची सुरुवात झालेली असून बी बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके इत्यादी निविष्ठा खरेदी करण्यासाठी शेतकरी बाजारात गर्दी करू लागले आहेत. शेतकरी बांधवांना गुणवत्तापूर्ण बी बियाणे, रासायनिक खते व निविष्ठा उपलब्ध होण्यासाठी विभागातील सर्व कृषी निविष्ठा विक्री केंद्राबाहेर दर्शनीय ठिकाणी विक्री केंद्रामध्ये उपलब्ध असलेल्या बियाणे, खते, कीटकनाशकांचा साठा व दर फलक अद्ययावत ठेवण्याबाबत सक्ती करण्यात आली आहे. तसेच उपरोक्त साहित्याची तपासणी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत हंगामामध्ये वेळोवेळी करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजेश जानकर, विभागीय तंत्राधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, अमरावती विभाग. खरीप हंगामाच्या दृष्टीनं खरीप हंगामाची तयारी युद्ध पातळीवर विभागामध्ये सुरू आहे. कृषी निविष्ठांचा पुरवठा नियमित आणि दर्जेदार होण्याच्या दृष्टीनं विभागामध्ये 62 भरारी पथकं स्थापन करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर कृषी निविष्ठांची उपलब्धता व तक्रार निवारण करण्यासाठी 62 निवारण कक्ष विभागामध्ये स्थापन करण्यात आलेले आहेत. तसेच प्रत्येक तालुक्यामध्ये कृषी निविष्ठांचा दर्जेदार पुरवठा होण्याच्या दृष्टीने आणि नियमित पुरवठा होण्यासाठी तालुकास्तरीय तक्रार निवारण समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. आणि कापूस बियाण्याच्या पुरवठ्याच्या बाबतीत कापूस बियाणे जिल्हा तक्रार निवारण समिती, 5 जिल्ह्यांसाठी 5 तक्रार निवारण समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. कृषी निविष्ठांचा वेळेत आणि दर्जेदार पुरवठा होण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी आणि भरारी पथकांनी किंवा गुणनियंत्रण विभागाने करावयाच्या नियोजनासंदर्भात ज्या काही कारवाया आपल्या विभागामध्ये झालेल्या आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं भरारी पथकामार्फत एकूण परवान्यामध्ये अनियमितता आढळून आल्याने जवळपास बियाण्याच्या बाबतीत 30 परवाने निलंबन करण्यात आलेले आहेत. एक परवाना रद्द करण्यात आलेला आहे. तसेच STBT हा अनधिकृत चोरबीटी परराज्यातून आपल्या विभागामध्ये पुरवठा होत असतो. त्या अनुषंगानं STBTच्या प्रतिबंधित बियाण्याचा जिल्ह्यामध्ये आणि विभागामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये 3 पोलीस केसेस दाखल झालेले आहेत. त्यामध्ये 2 STBTच्या आणि एक जादा दराने विक्री संदर्भात पोलीस कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये STBTची एक आणि जादा दराने विक्रीची एक अशा 2 पोलीस केसेस दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये STBTच्या प्रतिबंधित कापूस बियाणे विक्री संदर्भात 5 पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. असे एकूण विभागामध्ये बियाण्याच्या बाबतीत 10 पोलीस केसेस दाखल करण्यात आलेले आहेत. कृषी निविष्ठांच्या बाबतीत विचार केला तर बियाणे, रासायनिक खते आणि कीटकनाशके यापैकी कीटकनाशकाच्या बाबतीत परवाने निलंबनामध्ये 3 परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. तसेच 21 कीटकनाशकाचे परवाने अनियमित दिसून आल्याने रद्द करण्यात आलेले आहेत. रासायनिक खताच्या बाबतीत विचार केला तर विभागामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये 2 खत परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत, अमरावती जिल्ह्यामध्ये 2 आणि एकूण विभागामध्ये 4 परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. तसेच खतामध्ये अनियमितता परवान्यामध्ये अनियमितता कायद्यातील तरतुदीमध्ये अनियमितता दिसून आल्याने 24 ठिकाणी आपण परवाने रद्द केलेले आहेत. सर्वसाधारणपणे शेतकऱ्यांनी कृषी निविष्ठा खरेदी करताना त्यांची फसवणूक होऊ नये याकरिता साधारणपणे काळजी जे अधिकृत विक्रेते आहेत त्या विक्रेत्यामार्फत आणि पक्की खरेदी पावती घेऊनच बियाणे खरेदी करावे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर म्हणण्यापेक्षा काही ठिकाणी हाऊस टू हाऊस विक्री आणि बिगर पावतीचे कमी दरामध्ये बिगर पावतीची खरेदी शेतकऱ्यांमार्फत केले जाते. अशा वेळी आपल्याला शेतकऱ्यांची फसवणूक होऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता आपल्याला जर पावती शिवाय खरेदी केलं तर आपल्याला न्यायालयीन प्रक्रिया किंवा इतर कुठलीही कायदेशीर कारवाई त्याच्यावर करणे शक्य होत नाही. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी कृषी निविष्ठा खरेदी करताना अधिकृत विक्रेत्यामार्फतच आणि पक्क्या बिलानेच बियाणे किंवा कृषी निविष्ठांची खरेदी करावी. त्याचबरोबर जे कृषी निविष्ठा विक्रेते आहेत त्यांनाही या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून असे सूचित करण्यात येते की कायद्यातील ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीचं त्यांनी काटेकोरपणे पालन करावं. जे काय आपल्याकडे निविष्ठा उपलब्ध आहेत त्या निविष्ठाचे स्टॉक बोर्ड्स किंवा भावफलक, दरफलक हे अद्ययावत करून दररोजच्या दररोज अद्ययावत करून ते दर्शनीय भागामध्ये लावावेत, जेणेकरून शेतकऱ्यांना निविष्ठांसाठी भटकंती करावी लागणार नाही आणि जिथं बियाणे उपलब्ध आहे अशा ठिकाणी बियाणे रास्त दरात बियाणे विकावं. ज्या ठिकाणी कृत्रिम टंचाई निर्माण केली जाईल किंवा जादा दराने विक्री होत असेल, केली जाईल, अशा अशा ठिकाणी भरारी पथकामार्फत कडक कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरून प्राप्त आहेत. त्याप्रमाणे अशा प्रकारच्या कारवाई विभागामध्ये सुरू आहेत.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.